ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
केलेला आहे.
हो.
मोठा विरोध हा होताना दिसलेला होता भाजप अंतर्गतच आणि एकूणच कुठंतरी त्यांना शांत करण्यात यश आलं.
हो. नाही, पार्टी लेवलला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, पालकमंत्री आमचे सोलापूर जिल्ह्याचे जयकुमार गोरे साहेब आणि सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांनी स्थानिक जे विरोध होता त्यांच्या कानावर घातले आणि की आपल्याला मानेना आपण शब्द दिलेला आहे तर आपल्याला प्रवेश देणं गरजेचं आहे. आणि मागच्या चार सहा महिन्यापूर्वी आमची मार्केट कमिटीची निवडणूक होती, त्यावेळेला ही चर्चा झाल्या होत्या आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांशी दोन चार बैठकी झाली होत्या आणि त्यावेळेला निर्णय झाला होता की तुम्ही आणि मी आमचे सर्व सहकारी भाजपबरोबर राहावं आणि त्यावेळेला माझी बी इच्छा झाली होती, त्यामुळं मी त्यावेळेला मी माझ्या भावना व्यक्त केल्या होत्या. पण काही काळामध्ये अनेक लोकांचे सोलापूर जिल्ह्यातले प्रवेश झाले होते, पण माझ्या नावाला काही स्थानिक कार्यकर्ते मला विरोध केले होते. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि इतर सर्व पालकमंत्री असू दे, सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब असू दे, प्रदेशाध्यक्ष असू दे, त्यांना सांगितलं की आपल्याला दिलीप मानेला सोबत घ्यायचं आहे आणि ते भाजपच्या विचारसरणीबरोबर राहत असतील तर आपल्याला काही हरकत नाही आहे, असं त्यांनी ज्यांनी ज्यांनी माझ्या विरोधात आंदोलन केले होते किंवा माझ्या विरोधात काही सांगितलं होतं, कदाचित ह्या वरिष्ठांनी सगळ्या त्यांच्याशी कदाचित बोलले झाले असतील, म्हणून मला काल निरोप आला की उद्या मानेसाहेब आपण या, तुमचा प्रवेशाचा कार्यक्रम करू. विरोधकाला काय सांगितले, माझ्या विरोधकाला किंवा माझ्यासाठी विरोध केला होता काय सांगितले ते मला कल्पना नाही, पण मला त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश दिला. निश्चितपणे सांगतो की भाजपची ताकद वाढवण्यासाठी मी सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये नक्कीच काम करेन, एवढं आज आजच्या दिवशी सांगतो.